नाशिक शहरातील सीबीएस सिग्नल ते त्र्यंबक नाका सिग्नल दरम्यान सुरू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायाविरोधात आता जनतेचा आवाज बुलंद होऊ लागलाय. या गंभीर सामाजिक प्रश्नावर लक्ष वेधत युवा शक्ती जनसेवा महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे गृह राज्य महसूल आणि अन्न आणि ग्रामीण विकास राज्यमंत्री नामदार योगेश दादा रामदासभाई कदम यांच्याकडे अधिकृत निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनाद्वारे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आकाश रामदास आहेर यांनी ठामपणे मागणी केली की या परिसरात चालणारा अवैध व्यवसाय समाजाच्या नैतिक आणि सुरक्षिततेवर घाला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक, विद्यार्थी, महिला आणि वृद्धांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या व्यवसायामागील सूत्रधारांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. युवा शक्ती जनसेनेने प्रशासनाकडे पुढील मागण्या स्पष्टपणे मांडल्या आहेत. अवैध वेश्या व्यवसाय तात्काळ बंद करण्यात यावा. गुन्हेगारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. पोलीस गस्त वाढवून परिसरातील सुरक्षा व्यवस्था बळकट करावी. या निवेदनाची दखल घेत शासनानं लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी सर्वसामान्य नागरिक नाशिककरांची अपेक्षा आहे. बातमीसाठी संपर्क आकाश रामदास आहेर, संस्थापक अध्यक्ष, युवा शक्ती जनसेवा महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष, युवा शक्ती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य.